सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. नाशिकमध्ये एका फेसबुक फ्रेंड महिलेनं कृषी अधिकाऱ्याला तब्बल 55 लाख रुपयांचा गंडा घातलेला आहे. मोठी आर्थिक फसवणूक झाल्यानं कृषी अधिकाऱ्यानं आत्महत्या करत आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार येथे पंचायत समितीमध्ये कृषी अधिकारी असलेल्या प्रशांत पाटील यांना एका फेसबुक फ्रेंड महिलेनं आकपो या ब्रँडचे ऑइल स्वस्तात खरेदी करून ते जास्त दरानं विक्रीचे आमिष दिले आणि मोठा गंडा घातला. यासाठी मृत प्रशांत पाटील यांनी घरातील तब्बल 30 तोळे सोने गहाण ठेवले. तसेच अनेक पतसंस्थांनी बँकांमधून कर्ज देखील काढलेलं होतं. मात्र जेव्हा आपली फसवणूक झाली आहे हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी नाशिकच्या अंबड येथील राहत्या घरी गळफास घेत आपलं आयुष्य संपवलेलं आहे. या प्रकरणी अंबड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून नाशिकच्या सायबर पोलीस ठाण्यात आत्महत्येची नोंद करत फेसबुक फ्रेंड महिलेचा सायबर पोलिसांकडून कसून शोध घेतला जातोय. दरम्यान या सर्व संदर्भात सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी अधिकची माहिती दिली आहे.
माझं नाशिक शहरातल्या रहिवाशांना नम्रपणे विनंती आहे की कृपा करून अननोन व्यक्तीकडून आलेल्या फ्रेंड रिक्वेस्टला तुम्ही अजिबात रिस्पॉन्स देऊ नका. त्यांच्या म्हणण्यानुसार अजिबात वागू नका. कोणताही मोबाईलवर अननोन व्यक्तीकडून तुम्हाला रिक्वेस्ट येत असेल, कुठलाही प्रॉमिस येत असेल किंवा धमकी येत असेल, कुठलाही तुम्हाला लालूच दाखवली जात असेल, आमिष दाखवलं जात असेल, विश्वास ठेवू नका. खूप लोक फसवले गेलेले आहेत. शेअर ट्रेडिंगच्या संदर्भात देखील अननोन व्यक्तीच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये समावेश होऊ नका. अननोन व्यक्तीने सांगितल्यावरून त्यांचं ॲप डाउनलोड करून घेऊ नका. इथे नाशिक शहरामध्ये सर्व शासकीय, सर्व सरकारी बँका आहेत, त्यांच्याकडे तुम्ही जा. नॅशनलाइज बँका आहेत, त्यांच्याकडे तुम्ही जा. इथे अनेक लोक इथे शेअर बाजारचा व्यवसाय करण्याकरता अनेक लोकांनी दुकानं टाकलेली आहेत, त्यांच्याकडे तुम्ही जा. परंतु केवळ आणि केवळ मोबाईलवरून आलेल्या संदेशावर विश्वास ठेवू नका, नाहीतर तुमची 100% फसवणूक होणार आहे. धन्यवाद.
खरं तर एका कृषी अधिकाऱ्यानं अशा प्रकारे आयुष्याचा शेवट केल्यानं परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.